नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी घोषणा केलेली आहे तर ती म्हणजे लाडका शेतकरी योजनेची. तर आत्ताच आपण नुकतंच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि आता सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजेच अतिशय आनंदाची घोषणा ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की मुख्यमंत्री शिंदे यांनी लाडका शेतकरी योजनेची घोषणा केव्हा केली आणि कशी केली. तर मित्रांनो, जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातम्या आम्ही दररोज घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आता राज्यात शेतकऱ्यांच्या दुःखदायक परिस्थितीवर प्रभावी उपाय म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच लाडका शेतकरी योजनेची घोषणा केली. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना व्यापक मदत मिळणार असून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आता देशातील अन्नधान्याचे मुख्य स्रोत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या समस्यांकडे अनेक वर्षांपासून दुर्लक्ष होत आहे. कर्जबाजारीपणा असेल, कृषी उत्पादन खर्चातील वाढ असेल किंवा बाजारपेठांचा अभाव असेल, नैसर्गिक आपत्तींमुळे होणारं नुकसान असेल, अशा अनेक समस्यांना शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणावरती सामोरं जावं लागतं. त्यामुळे शेतकरी वर्गात मोठ्या प्रमाणावरती चिंतेचं वातावरणही आपल्याला सर्वांना पाहायला मिळतं. तर मित्रांनो, आता शेतीचा व्यवसाय हा या सर्व अडचणींमुळे कमी लोकप्रिय होत चाललेलाही आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आता याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडका शेतकरी अशी नवीन योजना जाहीर केलेली आहे. शेतकऱ्यांचे दुःख दूर करण्यासाठी शासनाने अनेक उपायही योजले आहेत. तर मित्रांनो, आता लाडका शेतकरी ही योजना अधिक व्यापक आणि सर्व सामान्य शेतकऱ्यांना थेट लाभ देणारी योजना आहे असं म्हटलं तरी चालेल. तर मित्रांनो, आता या योजनेच्या घोषणेसोबतच मुख्यमंत्र्यांनी सोयाबीन व कापसाला प्रति हेक्टरी 5,000 रुपयांची मदत देण्याचंही घोषित केलेलं आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यासही मदत होताना आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता लाडका शेतकरी योजनेबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. लाडका शेतकरी या योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बीड जिल्ह्यातील एका कार्यक्रमात केली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या मालकी शेतात मोठ्या प्रमाणावर उत्पादन मिळवण्यासाठी परिस्थितीनुसार मदत ही दिली जाणार आहे. तर या योजनेत शेतकऱ्यांना संरक्षण, कर्जमाफी, कृषी विस्तार सेवा, यंत्रसामग्री वाटप अशा विविध सवलती दिल्या जाणार आहेत. त्याचबरोबर सोयाबीन आणि कापूस या पिकांसाठी प्रति हेक्टरी 5,000 रुपयांची आर्थिक मदत देण्याची घोषणाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, आता मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण या महिलोद्धारक योजनेचाही उल्लेख त्या ठिकाणी केला. लाडका शेतकरी ही योजना लाडकी बहीण योजनेच्या पुढची पायरी आहे असंही म्हणता येईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. तर महिलांसह आता शेतकऱ्यांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला सरकारच्या योजनांचा लाभ हा मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण लाडकी बहीण योजनेमध्ये फक्त महिलांना या योजनेचा लाभ मिळत होता, तर आता या योजनेबरोबरच लाडका शेतकरी म्हणून संपूर्ण महिलांच्या कुटुंबाला हा लाभ मिळणार आहे. तर महिला सशक्तीकरण आणि शेतीविषयक योजना यांच्या संयोजनाची एक नवीन पहाट उजडली आहे असं म्हटलं तरी चालेल. महिलांमध्ये आर्थिक स्वावलंबन वाढवण्यासाठी लाडकी बहीण योजना ही राबवली जात असल्याच्या पार्श्वभूमीवरच आता शेतकऱ्यांच्या कुटुंबातील महिलांचाही विकास या योजनेतून होणार आहे. तर मित्रांनो, आता राज्यातील अन्नधान्य उत्पादन वाढवण्यासाठी लाडका शेतकरी योजना ही महत्त्वाची ठरण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत ही त्यांच्या शेती स्तरावर अनेक सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करेल. शेती खर्चात घट होऊन त्यांच्या उत्पन्नातही वाढ होण्यास मदत होणार आहे. याही बरोबर शेतीविषयक नवीन तंत्रज्ञान असेल, यंत्रसामग्री वाटप असेल व अन्य सवलतींमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीत नवीन प्रयोग करण्यासाठी वाव मिळेल. आजच्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना हा एक महत्त्वाचा दिलासाही आहे असंही म्हणता येईल. तर मित्रांनो, आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या घोषणेमुळे राज्यात शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. कधी काळी राजकीय नेतृत्वासाठी शेतकरी वोट बँक म्हणून गणला जात असला तरी प्रत्यक्षात शेतकऱ्यांची काहीही सुधारणा होत नव्हती. परंतु लाडका शेतकरी या योजनेमुळे शेतकरी वर्ग हा एकजूट होण्यास मदत होईल. युवा शेतकऱ्यांना देखील या योजनेमुळे शेतीतील नवीन संधी उपलब्ध होतील. शेतीचा व्यवसाय हा लोकप्रिय करण्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरेल. त्यामुळे शेतीविषयक नवीन कृती आणि प्रयोग करण्यासाठी युवकांनाही प्रोत्साहन मिळेल. मित्रांनो, आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडका शेतकरी योजनेने राज्यातील शेतकऱ्यांच्या समस्या हे सोडवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावण्यास सुरुवात केली आहे. शेती क्षेत्रातील दुर्बल घटकांना न्याय देणारी ही महत्त्वाची योजना असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून येण्याची अपेक्षा आहे. या योजनेमागील मुख्य उद्देश राज्यातील शेतकऱ्यांच्या गरजा पूर्ण करणे हा असल्याने ते स्वागतार्ह ठरले आहे. आता फक्त ती प्रभावी अंमलबजावणी स्तरावर उतरू शकते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी घोषणा केलेली आहे की लाडका शेतकरी योजना ही राबवली जाईल, परंतु मित्रांनो आता फक्त ही घोषणा केलेली आहे, परंतु याबद्दलचा GR अजूनही निघालेला नाही. तर मग आता सर्व शेतकरी बांधवांना या घोषणेने आनंदी तर झालेले आहे, म्हणजे सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, परंतु आता ही योजना प्रत्यक्षात किती उतरते म्हणजे किती खरी ठरते यावरही शेतकरी बांधवांचं लक्ष आता वेधून लागलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी योजना आहे की लाडका शेतकरी योजना, ही योजना जर खरोखरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केल्या सोबतच ती अंमलातही आणली तर सर्व शेतकरी बांधवांना याचा नक्कीच उपयोग होईल आणि शेती सुधारण्यासाठीही त्याचा शेतकरी बांधवांना मदत होईल. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अशा अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.